आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
टंचाईबाबत जे आता तलाठी ग्रामसेवक यांनी दैनंदिन टँकरचा आढावा आढाव्याचं मला वाटतं आपल्याकडून कळवलं जातंय, परंतु प्रत्यक्ष तिथे स्थिती बघा. आता काही खाजगी टँकर चालू झालेले आहेत. खाजगी टँकरवाले यापूर्वीचा इतिहास सर्वनाथ उंबरकरांनी सांगितला. टँकरच्या खेपा जास्त दाखवल्या जातात, कमी दाखवल्या जातात. बाबांनो, पाण्याच्या बाबतीत गडबड करू नका. टँकरच्या खेपा दोन जास्त टाका, ते बिलाला लावा, परंतु कमी दाखवून लोकांचा रोष राहील अशा पद्धतीने वागू नका. रोजचा रोज अहवाल बीडीओ साहेब तुम्ही घ्या आणि तो आलेला माझ्या कार्यालयाला आणि पालकमंत्री कार्यालयाला दोन देण्याबाबत काळजी घ्या. गावागावामध्ये जे समजा तलाठ्यांना दोन गावं असतील तर त्याबाबत सुद्धा ज्या गावात ते उपलब्ध आहेत, यापूर्वी वारंवार सूचना झाल्या, त्या गावामध्ये तुम्ही तिथं दर्शनी भागामध्ये एक छोटासा फ्लेक्स लावा. तुम्ही त्या दिवशी तिथं सोमवारी सकाळी नऊ ते किती दहा ते किती वेळ उपलब्ध आहात, परंतु लोकांना विश्वासात घ्या, सौजन्याने वागण्याची पद्धत आपल्या तालुक्यामध्ये सुरू झाली पाहिजे. यापूर्वी सगळंच सुरू होतं, त्यामध्ये यापूर्वी कालावधीमध्ये कार्यकर्त्यांच्या कोणाच्याही विनाकारण कार्यकर्त्यांना सूचना राहतील. तुमचे व्यक्तिगत हेवेदावे अजिबात याच्यामध्ये कुठे येता कामा नये. कोणाच्याच कुठल्याच विभागाच्या बाबतीत व्यक्तिगत हेवेदावे आणू नका. तुमच्या काही तक्रारी असतील त्या माझ्याकडे द्या, तहसीलदार साहेबांकडे द्या, बीडीओ साहेबांकडे द्या. परंतु आपल्याला यापुढील कालावधीमध्ये प्रशासनाला विश्वासात घेऊन पुढे जायचं आहे, लोकांच्या समस्या सोडवायच्या आहे. लोकांनी ज्या विश्वासाने संगमनेरमध्ये परिवर्तन केलंय त्यामध्ये तुमच्या सगळ्यांची मला साथ लागणार आहे. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अडचणी येत आहे प्रशासकीय स्तरावरती त्या माझ्या निदर्शनाला आणून द्या. मी पालकमंत्री महोदयांशी बोलतो, पालकमंत्री महोदयांकडून वेळ पडल्यास मुख्यमंत्री महोदयांशी, उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलून आपण हा विषय मार्गी लावू शकतो. परंतु यापुढील कालावधीमध्ये आपली मला वाटतं तलाठी ग्रामसेवक यांच्याबरोबर ही पहिलीच बैठक आहे, परंतु यानंतर दर महिन्याला माझा आढावा घेण्याची बैठक मी दर महिन्याला घेणार आहे सगळ्याच विषयांबाबतीत. त्यामुळे यापुढील काळात आपल्या स्तरावरील तक्रारी येणार नाही याची काळजी घ्या. तक्रारीचे अर्ज भरपूर आहेत माझ्याकडे आणि ज्या ज्या आढावा अधिकाऱ्यांनी दिला आहे त्याबाबत एक पुन्हा साहेब आपण जे काही लोकांनी सांगितलं आहे, सूचना आहेत, त्याच्यात काय होतं याबाबत आठ दिवसामध्ये एकदा आपण स्वतः त्याचा अहवाल घेऊन माझ्या कार्यालयाला किंवा मला सांगा.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.